बेसुमार पाणी वापरावर लगाम बसावा आणि वापराप्रमाणेच देयकाची आकारणी व्हावी या उद्देशातून ठाणे महापालिका प्रशासनानं शहरातील नळजोडण्यांवर बसवलेली जलमापकं चोरून नेण्याचे प्रकार सुरू असल्याची माहिती पुढे आली आहे. गेल्या सात वर्षांमध्ये तीन हजार एकशे पंचावन्न जलमापकांची चोरी झाली असून या चोरट्यांमुळे नवीन जलमापकांसाठी पैसे भरावे लागत असल्यानं नागरिक मात्र हैराण झालेत. तसंच या चोरांमुळे पालिकेची डोकेदुखी वाढत असल्याचंही चित्र आहे. ठाणे महानगरपालिका क्षेत्रात दररोज पाचशे पंच्याऐंशी दशलक्ष लिटर इतका पाणी पुरवठा होतो. नळ जोडणी धारकांकडून ठराविक रक्कम देयकापोटी घेण्यात येत होती. यामुळे काही नागरिक पाण्याचा बेसुमार वापर करताना दिसून येत होते. अनेक ठिकाणी रस्ते आणि वाहनं धुण्यासाठी नागरिक पाण्याचा वापर करत होते. ठाणे महापालिकेच्या सर्वसाधारण सभांमध्येही यासंबंधीचे मुद्दे उपस्थित झाले होते. त्यावेळेस असे प्रकार रोखण्यासाठी उपाययोजना करण्याची मागणी लोकप्रतिनिधींकडून करण्यात आली होती. यामुळे बेसुमार पाणी वापरावर लगाम बसावा आणि वापराप्रमाणेच देयकाची आकारणी व्हावी या उद्देशातून ठाणे महापालिका प्रशासनानं शहरातील नळ जोडण्यांवर जलमापक बसवण्याचा निर्णय घेतला होता. या निर्णयानुसार दोन हजार एकोणीस मध्ये शहरातील नळ जोडण्यांवर जलमापके बसवण्यास सुरुवात झाली. ठाणे महापालिका क्षेत्रात एक लाख तेरा हजार तीनशे अठ्ठावीस नळ जोडण्या असून आतापर्यंत एक लाखाहून अधिक नळ जोडण्यांना पालिकेनं जलमापकं बसवली आहेत. तसंच नळजोडणी धारकांकडून जलमापकाद्वारे देयकांची वसुली करण्याचं कामही सुरू केले. परंतु जलमापक चोरीला जाण्याचे प्रकार दिवसेंदिवस वाढू लागल्यानं पालिकेची डोकेदुखी मात्र वाढली आहे.